नमस्कार मित्र हो, मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आपण पाहणार आहोत नैतिक अनैतिक ही सत्य घटना एका नव्या लुकमध्ये. अर्थातच ही घटना पुण्यातील कर्वेनगरमधील आहे. चला तर पाहूया नेमकी ही घटना काय आहे ती. मित्र हो, आता जी आपण घटना पाहणार आहोत त्या घटनेच्या दोन्ही बाजू आपण पडताळून पाहणार आहोत. लोक अनैसर्गिक मार्गाने किंवा अनैतिक मार्गाने जातात आणि आपलं आयुष्य बर्बाद करून ठेवतात. का हे असं का करतात? नैतिक मार्ग हाही एक मार्ग आहे, परंतु त्याचा अवलंब ही लोक करत नाहीत. आज आपण या मार्गाच्या दोन्ही बाजू पडताळून पाहत आहोत. मित्र, ही जी महिला आहे या सत्य घटनेतील, ही महिला जर नैतिक मार्गाने गेली असती तर काय झालं असतं आणि अनैतिक मार्गाने गेली त्याचे परिणाम काय झाले ते आता आपण पाहतोय. चला तर बघूया आता. तर विषय असा आहे मित्र हो, या सत्य घटनेतील ही बया, हिचं लग्न होऊन बरीच वर्ष झालेली आहेत आणि तिला तब्बल 3 मुली आहेत आणि तिचा रमेश हा लिगल नवरा, तो बिचारा आपलं ड्रायव्हिंगचं वगैरे काम करून संसार चालवत असतो, पोट भरत असतो, आपल्या बायका मुलांना शक्य तेवढं खुश ठेवण्याचा हा प्रयत्न करत असतो. परंतु हिला कुठेतरी दुर्बुद्धी सुचते आणि पुढे काय होते ते बघूया. बायको सतत मोबाईलवर असते, तिला अनेक प्रकारचे मेसेज येतात, कुणाशी तरी ती गुपचूप आपल्या फोनवरून बोलत असते आणि याची शंका रमेशला येते. त्यामुळे तो थोडा सावध होतो आणि या प्रकरणाची चौकशी करतो. पुढे काय होतं मित्र हो, तर या बायकोचा एक प्रियकर असतो, प्रसन्ना, आणि या प्रियकराबरोबर ही तासन तास त्या फोनवरून बोलत असते. अखेर रमेश हा या प्रसन्नापर्यंत पोहोचला. त्याला एकदा समजावलं की बाबा रे, असं करू नकोस, मला घर संसार आहे, माझ्या बायकोला नादी लावू नकोस, परिणाम अतिशय वाईट होतील.
परंतु या प्रसन्नाने काही ऐकलं नाही. शेवटी एक दिवस रमेशने या प्रसन्नाला रस्त्यातच फटकवलं. त्याचाही काही परिणाम झाला नाही. काय म्हणतात ना, प्रेम आंधळं असतं. कार्यक्रम चालूच होते. कंटाळला बिचारा रमेश शेवटी. हे सगळं बघ रमेश मात्र शांत नव्हता. त्यांच्या प्रेमात तो सतत अडथळा आणत होता आणि रमेश आपल्या प्रेमामध्ये अडथळा आणतोय हे या बहिणीनं बघितलं आणि याच्यावर मात्र काहीतरी उपाय शोधला पाहिजे म्हणून या बहिणीनं एक प्लॅन तयार केला आणि या प्लॅनमध्ये तिचा जो प्रियकर होता प्रसन्ना, तोही सामील होता. वार ठरला, तारीख ठरली, दिवस ठरला आणि वेळ पण ठरली आणि आला. रमेशचा काळ आता जवळ आला होता. शुक्रवार 20 सप्टेंबर 2024. या बयेनं रात्रीच्या जेवणात रमेशच्या जेवणामध्ये काहीतरी टाकलं आणि रमेशला थोडीशी अशी गुंगी आली, तो झोपला आणि रात्री बरोबर 12 वाजता दरवाजावर थाप पडली. अर्थात रात्री दरवाजावर थाप पडली तर घरातली बायका माणसं तो दरवाजा खोलत नाहीत रात्री 12 वाजता. त्या नियमानुसार रमेश उठला आणि दरवाजा खोलायला निघाला. इकडे पाठीमागे ही बया सावध झाली की आता आता काहीतरी घडणार. रमेश झोपेतच दरवाजाजवळ आला आणि दरवाजा अंधुकशा अंधारात उघडला. काही कळायच्या आतच, काही समजायच्या आतच रमेशवर सपासप सपासप कोयत्याचे वार झाले. जागी कोसळला रमेश, जागी. कोयत्याचे वार करणारा हा इसम, त्याने बुरखा पांघरलेला होता, त्यामुळे रमेशच्या लक्षात आलं नाही का हा बुरखाधारी कोण आहे. परंतु दरवाजातच रमेशचा मृतदेह जागी कोसळला, तो रक्ताच्या थारोळ्यात. मरण म्हणजे काय या यातना रमेश भोगत होता आणि काहीतरी आवाज आलाय असा बनाव करून ही बया आपल्या मुलींना घेऊन दरवाजाकडे आली आणि ती दरवाजाकडे मुलींना घेऊन आल्यानंतर या बुरखाधारी माणसाने या बयाच्या समोर आणि तिच्या मुलींच्या समोर सपासप रमेशवर अजून वार केले.
किती भयानक आहे. अरे, हे असं कृत्य करताना याचे हात गळून कसे पडले नाही? कोण होता तो बुरखाधारी? पाहायचे आपल्याला. हा या बयेचा प्लॅन होता, त्यामुळं हा बुरखाधारी कोण होता हे तिला बरोबर माहीत होतं. त्यामुळं आपल्या नवऱ्याचा मृतदेह दरवाजात पडलेला असताना, आपल्या नवऱ्याचा मृतदेह दरवाजात पडलेला असताना हा बुरखाधारी माणूस घरात येतो. ही गंमत आहे, ही गंमत आहे बघा. तो घरात येतो, घरातले पैसे, घरातले दागदागिने, घरातल्या किमती वस्तू ह्या सगळ्या गुंडाळतो आणि तेथून पळ काढतो. आणि हा बुरखाधारी होता प्रसन्ना. मुलींच्या लक्षात येऊ नये म्हणून हा सर्व प्लॅन होता. या बयेचा मुलींना फसवण्याचा, नवऱ्याला तर फसवलंच, नवऱ्याला तर मारलंच, पण मुलींनाही कुठंतरी फसवायचं म्हणून ह्या बुरखाधारी प्रसन्नाचा आणि या बयेचा हा प्लॅन होता. सर्व पैसे, किमती वस्तू जे काय होतं हा घेऊन पळाला. परंतु आवाज झाला आणि आजूबाजूची लोक जागी झाली आणि यामुळेच हा बुरखाधारी माणूस पकडला गेला. पोलिसांनी तर या प्रसन्नाला डांबलेच, परंतु कोण जाण चौकशीमध्ये जर ही बया आली तर ह्या बयेलाही आपल्या प्रियकराबरोबर येरवाड्याला जावं लागेल. आणि जर ती निसटली तर हा जो काही 27 वर्षाचा प्रेमवीर आहे प्रसन्ना, याला डबे घेऊन हिला जावं लागेल. सोन्यासारखा नवरा त्याचा घात केला या बयेने. आता काय झालं? या प्रेमवीराचं आयुष्य तर बर्बाद झालं. खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये चक्का पिसिंग अँड पिसिंग असं किती वर्ष करणार ते परमेश्वरालाच माहिती. कदाचित या बयेलाही चक्का पिसिंग अँड चक्का पिसिंग करावं लागणार आहे. हा झाला अनैतिक मार्ग मित्रांनो. जर ही बया नैतिक मार्गाने गेली असती तर काय झालं असतं ते आता आपण बघूया.
हेच हिने आपल्या नवऱ्याबरोबर कायदेशीर घटस्फोट घेतला असता आणि या 3 ते 4 मुलांच्या बयेने जर या 27 वर्षाच्या प्रियकराबरोबर लग्न केलं असतं कायदेशीर, तर कदाचित या रमेशचा जीव वाचला असता. एका 2 ते 3 कुटुंबांचं आयुष्य बर्बाद झालं, ते वाचलं असतं. आज या मुलींनी कुणाच्या तोंडाकडे पाहायचं? आता हा जो काही जो प्रसन्न आहे तो जेलमध्ये जो काही चक्का पिसिंग अँड पिसिंग करतोय ते त्याचं वाचलं असतं. मित्रांनो, अशा प्रकारच्या अनेक घटना समाजामध्ये तुम्हाला घडताना दिसतात. प्रयत्न करा, नक्की प्रयत्न करा की आपण लीगल मार्गाने जाऊन यातून मार्ग काढण्याचा, नैतिकतेने जाऊन यातून मार्ग काढण्याचा. पण तुम्ही जर अनैतिक मार्गाने गेलात तर सगळ्यांचे आयुष्य बर्बाद होतात, लपून काहीच राहत नाही. आणि कायदा तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसांसाठी नाही हे तुम्हाला माहितीच आहे. कुठल्या कोपऱ्यात जाऊन पडाल ते कळणार नाही हो तुम्हाला. तेव्हा लीगल मार्गाने जे काही करायचंय ते लीगल मार्गाने करा, किंवा जे काही आयुष्यामध्ये झालेलं आहे, जो काही आपला साता जन्माचा जोडीदार आपल्याला मिळालेला आहे किंवा जी काही आपल्या साता जन्माची जोडीदारीन आपल्याला मिळालेली आहे तिला स्वीकारा. मग ती कशीही असो, मग तो कसाही असो. मंडळी, ही लोक अनैतिक मार्गावर का जातात हा प्रश्न आहे. समाजाला घाबरून ही लोक अनैतिक मार्ग स्वीकारतात की स्वतःलाच स्वतःची भीती वाटते म्हणून ही लोक अनैतिक मार्ग स्वीकारतात? प्रत्येक पाऊल हे जपून टाका मित्रांनो. बाहेर खूप वाईट परिस्थिती आहे. आपलं जर सोन्यासारखा संसार असेल तर त्याला जपा, स्वतःला जपा, आपल्या कुटुंबाला जपा आणि आपल्या चिमुकल्यांचीही काळजी घ्या. मित्रांनो, मी परत येतोय एक नवीन सत्य घटना घेऊन आपल्या समोर लवकरच. तोपर्यंत नमस्कार.